नवगण कॉलेजसमोर रोडवर दुचाकीला लटकवलेल्या हँडबॅगमधील एक लाख ऐंशी हजार रुपये लंपास केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजून वीस मिनिटांनी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी सहा वाजून चाळीस मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज शनिवार दिनांक चार मे रोजी दुपारी एक वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नवगण कॉलेजसमोर रस्त्यावर या ठिकाणी फिर्यादी हा नवगण कॉलेजसमोरील रोडवर गाडी साईडला लावून गेला असता त्याचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्याच्या मोटारसायकलला लावलेली चॉकलेटी कलरची हँडबॅग चोरून नेली. या बॅग बॅगमध्ये एक लाख ऐंशी हजार रुपये होते. म्हणून नारायण पांडुरंग बहिरवाल वय त्रेपन्न वर्ष यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक शेख हे करत आहेत.